कोणाचा फोटो? कोणाचा फोटो?
आरवचा.
माझा पण काढ.
बर, आरव काय करतोय? तो कसं खेळतोय आरव? अरे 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 अरे, तो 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 <laughs> काय म्हणते आरव? दादू काय म्हणतोय?
ओ काय?
अरे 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 अरे, उठा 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 उठा, पडलं पडलं पडला बोचका.
दादूनं मला पाळलंय.
होय, हा हा हा.
मला दादूची पेटी पण पाहिजे, माझ्या माझ्या मामाने आणलेली.
हा हा, दादू काय करतय? केस ओढतय का तुझी?
ओते अशी.
तो तो तो, अगं अगं अगं, चिमटा. आ तू ओढून ग, दादू छोटा आहे आपला.
हो.
कुठे चालली तू दादूला एकटा सोडून पिलू? शिवबाळा. शिवन्या, दादू आला आला आला. हे बघ हे बघ हे बघ, तुला पकडते बघ. शिव दगड घेतलाय त्यानं, मारतय.
तुला आणीन तुला.
हा हा हा, दादू छोटा आहे आपला. खाली कुणालाच मारायचं नाही, तिकडं फेक लांब.
डोक्याला.
तू काय करायला लागली?
टाकाले.
काय?
टाकाले बघ.
बांधकामावर. दादू काय म्हणतोय तुला बघ, हाक मारायलाय तुला. तो आला आला, तुझ्या पाठीमागं आला तो. तो कसा पकडतोय तुला. खेळ की अगं, दादू सोबत खेळ आपल्या पिल्लू. शिव, ए शिवन्या. ए शिव, दिदे म्हणला दादू. लोक बोलवायलाय तुला. बस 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 त्याच्याजवळ. दीदी म्हणला, किती छान हाक मारली दादून रे बाबा. <laughs> काय काय म्हणाव दादूला?
काय दादू?
तू काय करायली सोनू?
कालाले.
काय ग, गवत का?
खायला आपल्याला.
खाऊन खाऊन खाऊन. माती खाऊन.
मला पाला.
दादू, दादू पाडायलाय का?
कशाला आली तू?
माय, माई काय म्हणते तुला? शिवबाळा, माई काय म्हणते बघ. माईला बोल पहिला. ऐक माझं, माईला बोल. माई काय म्हणते, तू कशाला आली?
काय खायला तू? काय खायला?
गवत.
गवत खाल्लं.
अगं अगं, काढ माई. कशाला आली म्हणते.
उगाच.
का बरं आली?
उगाच.
काय उगच? तिथंच राहायचं नव्हतं का तुझ्या आत्तू मामापाशी?
नको.
का?
बे वाटायला होतं.
कशाच? काय होतं भ्या वाटायला तिथं? हा?
हे बघ, हे बघ, बोल बोल, माई बरोबर बोल तर तू.
भ्या वाटायला होतं. इकडे की शो शो, इकडे ये तू. टोक टोक.
शिवन्या, दादू आला तिकडं.
धर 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 म्हणले आणि ते दिदे. खड्ड्यात गेले.